नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 10 एप्रिल 2024ला तुरीचे जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. हिंगोली बाजार समिती जात गजर, आवक 3300 क्विंटल, कमीत कमी दर 11,600, जास्तीत जास्त दर 12,400 आणि सर्वसाधारण दर 12,000 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक 37 क्विंटल, कमीत कमी दर 11,375, जास्तीत जास्त दर 11,890 आणि सर्वसाधारण दर 11,500 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक 2061 क्विंटल, कमीत कमी दर 11,000, जास्तीत जास्त दर 12,118 आणि सर्वसाधारण दर 11,559 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक 271 क्विंटल, कमीत कमी दर 10,600, जास्तीत जास्त दर 11,945 आणि सर्वसाधारण दर 11,272 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 9,700, जास्तीत जास्त दर 10,700 आणि सर्वसाधारण दर 9,700 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 9,500 आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक 1716 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 11,815 आणि सर्वसाधारण दर 11,263 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 14 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, जास्तीत जास्त दर 10,420 आणि सर्वसाधारण दर 9,800 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक 1825 क्विंटल, कमीत कमी दर 7,500, जास्तीत जास्त दर 12,245 आणि सर्वसाधारण दर 10,400 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक 1806 क्विंटल, कमीत कमी दर 7,000, जास्तीत जास्त दर 11,706 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक 53 क्विंटल, कमीत कमी दर 5,600, जास्तीत जास्त दर 10,500 आणि सर्वसाधारण दर 8,050 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 10 एप्रिल 2024ला तुरीला आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक 4040 क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक 2180 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 2061 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 1825 क्विंटल आणि जालना बाजार समिती आवक 1806 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 8 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 21,853 क्विंटल आणि आज दिनांक 10 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 25,859 क्विंटल, म्हणजे इथे 4006 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 8 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,760 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 10 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,000 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे 240 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.